पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शनिवार दिनांक 26 एप्रिल रोजी पंढरपुरात क्रेडाई पंढरपूरच्या शाखेचा पदग्रहण सोहळा येथील भक्ती पॅलेस मनमाडकर मठ येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते क्रेडाई पंढरपूर शाखेचे नूतन पदाधिकारी अध्यक्ष आशिष शहा, उपाध्यक्ष शार्दूल नलबिलवार, सेक्रेटरी शशिकांत सुतार, सहसचिव शरदचंद्र कुलकर्णी, खजिनदार महेश आराध्य, संपर्क प्रमुख मिलिंद वाघ, महिला विभागाच्या समन्वयक श्रिया शिरगावकर, क्रेडाई युथ विंगचे समन्वयक यश देशपांडे या पंढरपूर क्रेडाई शाखेच्या नूतन पदाधिकाऱ्यांनी उपस्थितीत पदभार स्वीकारला. यावेळी बोलताना माजी आमदार परिचारक यांनी क्रेडाई पंढरपूर शाखेने मागील काही वर्षात केलेल्या उल्लेखनीय कार्याची प्रशंसा करीत असतानाच पंढरपूर शहराच्या विकासासाठी क्रेडाई सदस्यांची भूमिका आणि मार्गदर्शन देखील मोलाचं ठरणार असल्याचं सांगत क्रेडाईच्या नूतन पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले माजी आमदार प्रशांत परिचारक.
पंढरपूर क्रेडाईच्या नवीन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले Maharashtra चे क्रेडाईचे अध्यक्ष सन्माननीय पवार साहेब, उपाध्यक्ष बेडेकर साहेब, त्यांच्या आलेले सर्व सहकारी, पंढरपूर क्रेडाईचे माजी अध्यक्ष अमित शिरगावकर, सचिव शशिकांत सुतार, नूतन अध्यक्ष आशिषजी शहा, उपाध्यक्ष शार्दूल बिलवार, शरद कुलकर्णी, मिलिंदराव वाघ, आराध्य मालक कर्वे साहेब व उपस्थित सर्वच क्रेडाईचे पदाधिकारी, त्यांचे युथ विंग, वुमन विंगचे सर्व त्यांचे सहकारी, कुटुंबातील सर्व त्यांची वडीलधारी मंडळी, उपस्थित सर्व सहकारी मित्रांनो, तर म्हणजे वेळ बराच झाला आणि क्रीडाईने इथं प्रत्येकाला टाइम लिहून दिले किती बोलायचं. हा, शेवटी सगळे उठून पुढची लाईन गेली, आता हळूहळू जातील. ज्याचं कोणाचं फक्त राहिले भांडवल तेवढेच राहतील. कल्याणराव आम्ही दोघंच राहिलो, कारण ज्यांना मोठ्या चेकवर सहाय्य करायच्यावर ती मगाशीच गेली भेट देऊन. काय करायचं? तर तरी सुद्धा एक क्रीडाई आणि व्यक्तिशः आपलं कुटुंबाचं नातं आहे असं मी मानणारा माझ्यापैकी आहे. मग ते क्रीडाईच्या निर्मितीपासून तिथे तुकाराम राऊत पहिले अध्यक्ष आणि तेव्हापासून एक वेगळा विचार घेऊन ही संस्था या शहरामध्ये स्थापन झाली. अनेक संस्था, अनेक क्लबची पदाधिकारी पदग्रहण समारंभ आम्ही बघतो, पण त्या ठिकाणी क्रीडाईनं आपलं वेगळेपण जपलेलं आहे. नुसतं पदाधिकारी होणं तेवढ्यापुरतं या क्लबचं काम मर्यादित न राहता सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून सुद्धा चांगलं काम त्या सगळ्याच सहकार्याने केलेलं आहे. म्हणजे एक आता नावाला कोणतरी अध्यक्ष लागतो म्हणून अध्यक्ष आहे, पण एक चांगली टीम आहे, 30-40 जणांची त्या ठिकाणी तयार झालेली आहे. तर मग त्यांनी 2 वर्षापूर्वी त्यांना सांगितले की तुम्ही पंढरपूरच्या डेव्हलपमेंटमध्ये काय करता येईल बघा. म्हणलं स्वतःहून उज्जैनला जाऊन आले, तिथल्या कलेक्टरना सांगून कशा पद्धतीनं तिथं काय डेव्हलपमेंट झाली आणि आपल्याकडे आपण काय करू शकतो. शेवटी कसं आहे की कुठल्याही शहराचा विकास हा काय कोणी एक माणूस करू शकत नाही, त्याला शहरातल्या लोकांचीच त्याला सहकार्याची भावना लागते. मी आता तवारी साहेबांशी बोलत होतो आणि बघितलं की जर शेती हा उद्योग सोडला तर सगळ्यात जास्त रोजगार देणारा उद्योग कुठला असेल तर तो बांधकाम उद्योग आहे. आणि त्यामुळं ह्या उद्योगातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होते, मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला कर जातोय, दुसऱ्या बाजूला लोकांना अन्न वस्त्र निवाऱ्यामधलं जे निवारा आहे ते देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आणि अशा पद्धतीनं देशाची आर्थिक ताकद या उद्योगामध्ये आहे. सुदैवाने गेल्या 10 वर्षात 15 वर्षामध्ये अनेक चांगले बदल या गृहनिर्माण विभागामध्ये झाले, अजूनही होण्याची गरज आहे. त्यामुळे आता इथं तावडे साहेबांनी आम्ही आपल्या प्रास्ताविकामध्येही सांगितलं, तावडे साहेबांनी सांगितलं की प्रश्न आहे आणि प्रश्नही राहणार आहे, पण ते प्रश्न सोडवण्याकरता आता मला वाटत नाही तुम्हाला दुसऱ्या कोणाची जास्त भेट घ्यावी लागेल. आता डायरेक्ट कनेक्शन आहे. तावडे साहेब असल्यामुळे तुम्हाला डायरेक्ट मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावरती काही परवानगी घेऊन जाण्याची गरज नाही. पण निश्चितपणे पंढरपूरच्या क्रेडाईच्या माध्यमातून हे सहकारी भेटत असतात, बोलत असतात. नगरपालिकेच्या स्तरावरचे प्रश्न असतील, सब रजिस्ट्रारच्या स्तरावरचे प्रश्न असतील, सिटी सर्वेच्या स्तरावरचे प्रश्न असतील, जेवढं आमच्या पद्धतीने शक्य आहे तेवढं मदत करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. पण राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा जे प्रश्न असतील, मध्ये आम्ही वगैरे आले होते तेव्हा बावनकुळे साहेबांकडे जाऊन त्यांना काही निवेदन देणं, पत्र देणं, एवढंच नाही तर पंढरपूर शहरामध्ये वाढणारी अतिक्रमण असतात किंवा चुकीच्या पद्धतीनं होणारी बांधकाम असतात, त्या बाबतीत सुद्धा क्रेडाईनं पुढाकार घेतला हे सांगायला मला आनंद वाटतो. म्हणजे बांधकाम क्षेत्र बदनाम होऊ नये चार दोन लोकांमुळे, ती सुद्धा भूमिका त्यांनी या ठिकाणी पंढरपूरच्या बाबतीमध्ये घेतली. तेव्हा एक चांगलं काम ह्या क्रेडाईच्या माध्यमातून होतंय, त्यांना शुभेच्छा देतो. पंढरपूर शहराच्या बाबतीमध्ये अनेक चांगले निर्णय भविष्य काळामध्ये होतील, त्याच्यामध्ये आपलाही निश्चितपणे सिंहाचा वाटा त्या ठिकाणी असला पाहिजे. तिथं आता कल्याणराव म्हणले जसं की तुम्ही जे स्किल वर्कर त्या ठिकाणी निर्माण करण्याचं धोरण घेतलेलं आहे, आज गरज आहे. म्हणजे आम्ही घरं बांधतो, बघतो, सुतार कुठला राजस्थानचा, फरशीवाला कुठला पश्चिम बंगालचा, पुट्टी देणारा कुठला ओरिसाचा, आणि मग Maharashtra तला काय करतो? पाणी मारायला सुद्धा माणसं नाही. म्हणजे गार्डनिंगचं सुद्धा ट्रेनिंग देण्याची गरज आहे. म्हणजे पंढरपूरमध्ये आज एखादं जर चांगलं गार्डन आपण घरात केलं तर त्याचं मेंटेन करायकरता एखादं आउटसोर्सिंग करावं म्हणलं तरी माणसं नाही. म्हणजे ही फॅक्ट आहे. तर मग आमचा कामगार उभारतो चोपाळ्यामध्ये सकाळी 8 वाजता आमचा गवंडी सकाळी 10 वाजता कामाला सुरुवात करणार, 11 वाजता चहाची सुट्टी, 1 वाजता जेवणाची सुट्टी, त्यानंतर मग परत 3 वाजता चहा, 5 वाजता काम थांबलं. मी टीका म्हणून नाही, पण आपल्या सुद्धा Maharashtra मध्ये या लोकांना व्यवस्थित प्लॅनिंग करून ट्रेनिंग देऊन आपला सुद्धा इथला त्या पद्धतीचा कारागीर तयार करणं ही काळाची गरज आहे. म्हणजे एखादं चांगलं तुम्ही जर बाथरूममधले इक्विपमेंट बसवायचे असतील तरी आमच्या आप्पा राऊतला कुठल्या तरी कंपनीतला प्लंबर फोडावा लागतो. होय आप्पा, खरं आहे का नाही? म्हणजे ही फॅक्ट आहे. आणि त्यामुळं शेवटचा जो तुम्ही विषय निवडलेला आहे चांगले कारागीर तयार करणं, हा सगळा आपला पैसा बाहेर जातो, राज्याच्या बाहेर जातो. आणि मग त्यांची कुठलंही काम करायची तयारी आमच्या आपल्याला सगळ्यांना सावलीमधलं काम पाहिजे. आणि वस्तुस्थिती आज ओळखून क्रेडाई Maharashtra आने बारामतीला एक चांगलं ट्रेनिंग सेंटर उभा करण्याचा निर्णय घेतला आहे. हे कल्याणराव म्हणजे तसं ते लोन ते काय तालुका पातळीवरती शक्य नाही, परंतु जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जरी आपण तयार करायला सुरुवात केली तर आपल्या इथला एक स्किल्ड वर्कर तयार झाला तर कमी खर्चामध्ये तो आपल्याला मिळू शकतो. आज ती मंडळी सकाळी 7ला कामाला सुरू करतात, 10 वाजेपर्यंत काम करतात. आमची मानसिकता नाही, पण कुठेतरी एक कटू वास्तवाने स्वीकारण्याची पण गरज आहे. आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टीकडे वेगळ्या विचारानं बघण्याची भूमिका क्रेडाई Maharashtra आणि क्रेडाई पंढरपूर आपण सगळेजण घेत आहे. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आपल्याला आहे. आपल्या नवीन पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक आमच्या शुभेच्छा. त्यांच्या हातून पुढच्या वर्षभरामध्ये किंवा जो काही कालावधी असेल 2 वर्षाचा, त्या कालखंडामध्ये सामाजिक उत्तरदायित्व असेल स्वतः तरी मिळवायचं आहे. हे काय कोणी आपण इथं संत महात्मे बसलेले नाही. व्यवसाय तर करायचा आहे, आर्थिक अर्थार्जन तर करायचं आहे, पण ते करत असताना सामाजिक बांधिलकी सुद्धा डोळ्यासमोर ठेवून आपण काम करताय. निश्चितपणे आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा. जिथं जिथं आपल्याला काय अडचण असेल त्या ठिकाणी आपलं एक भाऊ या नात्यानं आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी असू, एवढंच या निमित्तानं अभिवचन देतो. आणि आपण एका चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं त्याबद्दल क्रेडाई पंढरपूरचं ऋण व्यक्त करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.